ज्या आत्मनिर्भर भारताची निर्मिती मोदीजींनी सुरू केली, मेक इन इंडियाची निर्मिती मोदीजींनी सुरू केली, त्याचं प्रत्यंतर नुकतंच संपूर्ण जगाने बघितलं. ज्यावेळी पहलगाममध्ये आपल्या 26 निष्पाप नागरिकांना, आपल्या बांधवांना पाक प्रशिक्षित अतिरेक्यांनी त्या ठिकाणी गोळ्या घातल्या, अतिशय निघृण पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचा खून केला. मुलीसमोर बापाला मारून टाकलं, बायको समोर नवऱ्याच्या कपाळावर बंदूक ठेवून त्याच्या मेंदूचे तुकडे तुकडे करून टाकले. अतिशय भयानक अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी बिहारमध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानला सांगितलं होतं, जिन इरादों ने हमारे लोगों को मारने का काम किया है, जिन आतंकवादियों ने हमारे भारतीयों को इस प्रकार से मारा है, उनको मैं चकनाचूर कर दूंगा, उनको मैं मिट्टी में मिला दूंगा. हे आपल्या प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं गेलं, तेच कुंकू पुन्हा सिंदूरच्या रूपानं, ऑपरेशन सिंदूरच्या रूपानं मोदीजींनी आपल्या सेनेला आदेश दिले आणि भारताच्या सेनेची ताकद जगाने पाहिली. केवळ 23 मिनिटांमध्ये आपल्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांचे 9 अड्डे नेस्तनाबूत करून टाकले, मातीत मिळवून टाकले. हे कुठले अड्डे होते? हे असे अड्डे होते, पाकिस्तान सांगायचं आम्ही अशा ठिकाणी हे तयार केली आहे की भारताचे विमान कधी पोचूच शकत नाही. अशा मध्यवर्ती ठिकाणी 23 मिनिटात हे अड्डे पूर्ण मातीत मिळवले. 150 पेक्षा जास्त आतंकवादी मारले गेले आणि तो मसूद अझर ज्यांनी आपल्या भारतात आतंकवादी गतिविधी केल्या, त्याचे 14ही त्याच्या परिवारातले लोक हे यमसदनी पाठवण्याचं काम आपल्या सेनेनं या ठिकाणी केलं. बंधू भगिनींनो, भारताची ताकद ही जगाला दिसली. पाकिस्तानने दुसऱ्या दिवशी आपल्यावर मिसाईल पाठवले, ड्रोन सोडले, F-16, F-17 वेगवेगळ्या प्रकारची अस्त्र आपल्यावर पाठवली. पण भारताचं मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत याच्यामध्ये तयार केलेली डिफेन्स सिस्टीम ही इतकी मजबूत होती की त्यांनी पाठवलेलं एकही अस्त्र भारताच्या जमिनीला त्या ठिकाणी स्पर्श देखील करू शकलं नाही. हवेतच त्यांचे सगळे क्षेपणास्त्र आपण त्या ठिकाणी तहेस नहेस करून टाकले, ते आपण हवेतच उडवून टाकले, त्यांचे ड्रोन हवेत आपण उडवून टाकले.
आणि त्याच्यानंतर भारताने आपलं ब्रह्मोस क्षेपणास्त्र काढलं आणि ते ज्यावेळी पाकिस्तानमध्ये टाकलं, पाकिस्तानच्या ज्या मिलिटरी बेस होत्या, ज्या एअर बेस होत्या, एका झटक्यामध्ये भारताने उद्ध्वस्त करून टाकल्या. पाकिस्तानला वाटत होतं चीननी त्यांना दिलेली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्याच्यामुळे भारताचे क्षेपणास्त्र, मिसाईल आमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. पण त्यांच्या लक्षात आलं, त्यांचं एकही सैनिकी हवाई अड्डा हा विमान उडवण्यालायकच शिल्लक राहिला नाही. अशा प्रकारे आमच्या ब्रह्मोसनी त्या ठिकाणी पूर्ण तांडव करून दाखवला. आणि मग पाकिस्तान रस्त्यावर आला, जगातल्या वेगवेगळ्या देशाला फोन करायला लागला, भारताला समजवा, युद्धविराम करा, युद्धविराम करा. आपल्यालाही काही देशांनी फोन केले आणि त्या ठिकाणी युद्धविराम करा म्हणून विनंती केली. आपण सांगितलं, तुमची आम्हाला आवश्यकता नाही. पाकिस्तानला जर युद्धविराम हवा असेल, त्यांनी आम्हाला फोन करून विनंती करावी तर आम्ही युद्धविराम करू. आणि मग पाकिस्तानच्या लक्षात आलं, हे युद्ध आपण लढू शकत नाही, म्हणून पाकिस्तानने आपल्याला फोन करून आपल्या समोर गुडघे टेकले आणि विनंती केली, युद्धविराम करा. त्यावेळी आपल्या सेनेनं युद्धविरामाची घोषणा केली. बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर एक असं ऑपरेशन आहे ज्या ऑपरेशन मध्ये वापरले गेलेली शस्त्र अस्त्र सगळी या भारतात तयार केलेली होती, भारतीय बनावटीची होती. 2014 नंतर मोदीजींनी या भारताला सामर्थ्यशील भारत तयार केलं. त्याची आवृत्ती ऑपरेशन सिंदूर मध्ये संपूर्ण जगाने बघितली. आपण बघितलं असेल, अमेरिकेच्या वृत्तपत्रांनी, रशियाच्या वृत्तपत्रांनी त्या ठिकाणी लिहिलं, पाकिस्तानची ताकदच आता भारतापुढे उरलेली नाही. अशा प्रकारे भारताला सामर्थ्यशील करण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सेनेने केलंय. आणि म्हणून मी भारतीय सेनेला सलाम करतो आणि मोदीजींना त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो की एक मजबूत भारत आपण तयार केला.